गुड मॉर्निंग सर्वांना. आज आता सुट्ट्या संपलेल्या आता. आता मी आज युनिव्हर्सिटीला चाललेलो आहे. ऑब्विसली साडेआठ वाजले तर साडेआठ वाजता आज मॉर्निंग सेशन नाही आहे, तेवढं तर चांगलं आहे. थोडं लेट आहे, त्याच्यामुळे पाच दहा मिनटं लेट जात चालतं तेवढं. मग आता चाललेलं आहे बघा मस्तपैकी. बघा इकडून किती रिक्षा चालल्या, सगळ्या तिकडे चालल्या. आता हा रोड कुठे जातो मला पण नाही माहीत, पण तिकडे किती रिक्षा चालल्यात आणि इकडे एकही नाही. कधी कधी असंच होतं, कधी कधी मी तिकडे रोडवरती असलो ना तेव्हाच रिक्षा येतात, थांबते, वेट करतात ते. हे बघा रिक्षा मागे रिक्षा चालल्यात तिकडं, इकडे एक आहे ना. रिक्षा आलेली आहे. कॉलेज फायनली रिक्षा भेटलेली आहे. मग मी पण बसलो. आणि हे बघा ही रिक्षा, इकडच्या रिक्षाच थोड्या वेगळ्या आहेत. आपल्या इकडे ॲटो आहेत ना त्याच प्रकारच्या आहेत. तसं तर ह्या डिझेलवरच्या आहेत, हा, काही सी एन जीवरच्या पण आहेत हा. आणि यांना रेट खूपच कमी आहे, आपल्या इकडल्या रिक्षापेक्षा पण रेट खूप कमी आहे, पण खूप मस्त आहेत. आणि यांना चढायला उतरायला एकच साईडने, मागं तीन जण बसतात, पुढं सहा. जास्त एक्स्ट्रा सिटिंग कॅपॅसिटी पण नाही आहे, नॉर्मल नॉर्मल असतं, पण खूप क्वांटिटी म्हणजे इतक्या रिक्षा आहेत इथं. आपल्या इकडं पुण्याच्या साईडला जसे तीन चाकाचे रिक्षा आहेत ना त्याच टाईपमध्ये इथं खूप साऱ्या रिक्षा आहेत. आणि मी let चाललो होतो त्याच्यामुळे गर्दी नव्हती आज, नाही तर नॉर्मली इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते विचारताच सोय नाही. सगळ्या रिक्षा भरलेल्या असतात मस्तपैकी. आणि मी उशिरा म्हणजे पावणे नऊला चाललो होतो, त्याच्यामुळे साडेआठला सगळे कॉलेज वगैरे क्लासेस चालू होतात. मग इकडं राहणारे जेवढे पण स्टुडंट आहेत, जे रूम वगैरे करून राहतात बऱ्यापैकी जे बाहेरचे आहेत ते सगळे गेलेले होते, त्याच्यामुळे गर्दी नव्हती. आणि त्याच्यामुळेच इकडं जाणाऱ्या रिक्षा कमी पण होत्या, नाहीतर नॉर्मली ह्या साडेआठच्या वेळेस इतक्या रिक्षा असतात, सव्वा म्हणजे आठच्या नंतरच चालू होतात, ते खूप साऱ्या रिक्षा असतात जाण्यासाठी.
बघा तरी काय काय स्टुडंट चाललेले आहेत लेट झालेले. आणि हा युनिव्हर्सिटीमध्ये काम चालू आहे ना पलीकडे एका नवीन बिल्डिंगचा, तर तिथे सुद्धा वर्कर्स नऊ वाजताच येतात, नऊच्या अगोदर येतात. म्हणजे बघा किती लवकर येतात. आणि हे रिक्षा तिकडे कनकपूर कॅम्पसला चाललेली होती, त्याच्यामुळे मी इथंच उतरलो मस्तपैकी. हे बघू शकता, हे बघू शकता युनिव्हर्सिटी. मस्तपैकी आलो गेटवरती, म्हटलं आता रोड क्रॉस करूया. आणि इथं साडेआठच्या वेळेस स्टुडंट्स तर इतकी गर्दी असते, सगळे रोड क्रॉस करत असतात सगळे स्टुडंट वगैरे सगळं. आणि इथं आलं पाहिलं तर काहीतरी चायनीज लोकांचं काहीतरी वीक आहे म्हणून इथं त्यांच्या यांचा इव्हेंट होता काहीतरी. तर हे बघा, पॉज करून वाचा जर तुम्हाला काही जमलं तर. तसं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, ह्याच्यामध्ये काही नाही आहे. आणि हे त्यांनी तिथं पूजा केली होती आणि हे इथं हे चायनीज रांगोळी काढत होते. तसे तर खूप भारी रांगोळी काढत होते ते. रांगोळी नाही, ते त्यांचं काहीतरी कॉन्सन्ट्रेशन वाढायसाठी वगैरे काहीतरी आहे. हे बघा, हे त्यांचे पोस्टर लावलेले आहेत सगळे. हे इथे सगळे स्टुडंट वाचत होते. मी तर काय वाचलं नाही जास्त काही, फक्त मी फोटो वगैरे बघितले, थोडंफार बघितलं आणि बास केलं. हे बघा, तुम्ही बघा मस्तपैकी एक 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 पॉज करून बघा. आणि हे बघा, हे अशा प्रकारे एकदम एक पाईपसारखं त्याला पुढं टोक आहे आणि त्याच्यातून रांगोळी काढतात. आणि ते बघा रांगोळी किती एकदम डिटेलिंगमध्ये, डिटेलिंग बघा त्यांचं, आणि त्यासाठी किती कॉन्सन्ट्रेशन लागत असेल तुम्ही विचार करा, आणि त्यांना किती एक्सपिरियन्स असेल ह्या गोष्टीसाठी. हे पण बघा एकदम. आणि ग्राउंड फ्लोअरला हे असे स्टॅच्यू बनवलेले होते, जे की चायनीज लोकांचे स्टॅच्यू होते. आणि हे असे कपडे वगैरे घालून तुम्ही त्यांच्यासोबत फोटो काढू शकत होतात. हे म्हणजे ऑब्विसली त्यांच्या काहीतरी कास्ट वगैरे काहीतरी समाजाचं रिलिजनचं काहीतरी प्रसार वगैरे करण्यासाठी काहीतरी होतं. आणि हे बघा त्यांना भेटलेले अवॉर्ड्स वगैरे सगळे काही, सगळे आपल्या इथंच नाही दुसऱ्या आंतरराष्ट्रीय वगैरे बरेच काही. आणि इथे तर मला डायरेक्ट रामदेव बाबा दिसले. अरे म्हटलं रामदेव बाबा म्हटलं हे खरंच काहीतरी आहे म्हटलं. रामदेव बाबा त्यांच्या पोटात म्हटलं काय दुसरं काय समजणार आहे. आणि हे बघा सकाळी तरी त्यांनी थोडीच काढली होती आणि आत्ता बघू शकता आता दोन वाजले तरी पण एवढीच झाली. आणि ही रांगोळी कंप्लीट करायला त्यांना जवळपास तीन दिवस लागणार आहेत. ते मगाशी सांगत होते तेव्हा मी आलतो तेव्हा व्हिडिओ नाही बनवला, पण ते सांगत होते तर याला तीन दिवस लागणार आहेत कम्प्लिशनसाठी. हे बघा हे असं पाईपसारखं आहे, त्याच्यातून एकदम धम्मा आणि एकदम डिटेलिंगमध्ये टाकतात.
हे बघा किती डिटेलिंगमध्ये कलर आहे, किती डिटेलिंगमध्ये. आणि हे खालचं त्यांनी व्हाईट पेनने अगोदर आखून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर करतायत. आणि आपल्या इकडे जशी महापूजा करतात ना, तशीच महापूजा करून त्यांनी पण हे, अ, रांगोळी वगैरे काय असेल ते काढायला चालू केलेलं आहे.
First question comes in my mind is how we can use this in day life, day to day life. So if you do this, probably increase your patience, maybe uh, concentration, other things will help you. But.
आणि हे बघा, मागाशी तरी गर्दी होती, आता इथं कोणीच नाही आहे. हे सगळे स्टॅच्यू आहेत. आणि तिथे लिहिलंय बी कोणत्या म्हणजे कोणत्या एरियातला कोणता ड्रेस आहे, काय ड्रेसबद्दल माहिती वगैरे, पॉज करून वाचून बघा. आणि हे तर सगळे चायनीजच बसलेले होते. आणि हे बघा, इथे त्यांनी हँडमेड हँडमेड बनवलेल्या वस्तू वगैरे ते विक्रीसाठी होत्या. बऱ्याच काही पुस्तकं वगैरे, त्यांचे बॅचेस वगैरे सगळं काही होतं. आणि हे ऑब्विसली सगळं इंग्लिशमध्ये होतं. हे बघा, हे सगळे ट्रेनर्स वगैरे, टीचर्स, फॅकल्टी घरी चाललेली आहे आणि हे आम्ही चाललेलो आहे. आणि आता आम्ही फ्रेंड्स आहेत. Now we are friends, not not professional. आणि आज संध्याकाळी आम्ही गाडी घेऊन चहा प्यायला आलतो, तर तेवढ्यात पाऊस आला आणि इतका मस्त वाटत होता एकदम. पावसाचा आनंद वगैरे घेतला मस्तपैकी. त्यात कॅमेरा मी पावसात शूट केला तर ते पाणी आलं होतं त्याच्यावरती. मस्तपैकी पावसाचा आनंद घेतला. मग तसंच थोडा पाऊस थांबल्यावरती जेवायला गेलो होता, जेवण करून आलोत आणि झालं मग. तर तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद and thank you for watching. Bye bye.